गौरी गणपती सणानिमित्त सर्व शेतकरी बांधवांना 89 मराठीतर्फे हार्दिक शुभेच्छा. शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये 155 गाड्यांची आवक आहे. शेतकरी मित्र हो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये सरासरी कांद्याच्या दरामध्ये वाढ झाली असताना दिसत आहे. आज सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप वन कांदा हा 2100, 2200, 2300, तर काही वक्कल 2400, 2500 रुपये असे विकले गेलेले आहेत. तर पांढरा कांदा देखील हा 1500 रुपयापासून ते 2100 रुपयेपर्यंत आज विकला गेलेला आहे. एकूणच आज सरासरी एक नंबर कांद्याचा रेट हा 18, 19, 20 रुपये प्रति किलो असा विकला गेलेला आहे. तर दोन नंबर कांदा हा 15, 16, 17 रुपये किलो सध्या विकला जात आहे. तर गोलटा गोलटी ही 100 रुपयापासून ते 16 रुपयापर्यंत विकली जात आहे. एकूणच आज सोलापूर बाजार समितीमध्ये आवक 155 गाड्या असूनसुद्धा किंचित गेल्या शुक्रवार शनिवारपेक्षा दरामध्ये एक 100-200 रुपयाची वाढ या ठिकाणी झाली असताना दिसत आहे. एकूणच जसजसं कांदा कमी होईल तसतसं कांद्याचे रेट यापुढच्या काळामध्ये हे वाढत राहणार आहेत. नमस्कार.